श्री गोविंदप्रभू तीर्थस्थान ट्रस्टच्या वतीने दरवर्षी या ठिकाणी वार्षिकोत्सव घेत येत असतो. या वार्षिकोत्सवाचं हे सातवं वर्ष आहे आणि दरवर्षी याला अतिशय चांगल्या स्वरूपात भक्त भाविक प्रतिसाद देत असतात. यावर्षीच्या आता नुकतंच आम गोवर्धन म्हणून सांगितलं आहे की यावर्षी पालखी सोहळा प्रथमच निघत आहे आणि या पालखी सोहळ्याच्या निमित्ताने ग्राम प्रदर्शना या ठिकाणी आयोजित केलेली आहे. साडेआठशे वर्षापूर्वी गोविंद प्रभूंच्या पदस्पर्शाने पवित्र झालेल्या चरणांकित स्थानावर अनेक भक्त भाविकांची ये जा वाढली आहे. ट्रस्ट निर्माण झाल्यापासून ट्रस्टने जवळपास चार
अठरा पासून
दोन हजार अठरापासून या ठिकाणी ट्रस्टचं काम सुरू झालं आहे. ट्रस्ट सध्या पंजीबद्ध झाली असून ट्रस्टने जवळपास चार हजार स्क्वेअर फूट जागा या ठिकाणची विकत घेतली आहे, स्वतः विकत घेतली आहे.
स्वतः मालकीनी.
आज या ठिकाणी भव्य स्वरूपाचं मंदिर बांधण्याचा त्यांचा संकल्प आहे. या मंदिर बांधकामाकरता आणि या मंदिराच्या जीर्णोद्धाराकरता आपण सर्वांनी सहकार्य करावं ही आपणा सर्वांना विनंती करतो. या ठिकाणी आज नांदेड येथील आमचे
चिरली देवस्थानचे चिरली देवस्थानचे संचालक
चिरली देवस्थानचे संचालक आदरणीय आदरणीय विनयमुनी वांगेशकर या ठिकाणी आलेले आहेत.
विनय मुनी.
तर या इथला परिसर त्यांनी सुरुवातीला बघितला होता, आता बघितला तर त्यातला काय वाटतं याबद्दल ते श्री क्षेत्र गोविंद प्रभू तीर्थस्थान मंदिराचा जो काही आता कायापालट झालेला दिसतो आहे त्याचं सर्व श्रेय या तीन मुनी लोकांना जातं. ते आमचे विनयमुनी दर्यापूरकर, गोवर्धन मुनी दर्यापूरकर आणि उद्धव मुनी दर्यापूरकर या तीन लोकांच्या चिकाटी, परिश्रम आणि अथक प्रयत्नाने या मंदिराला ऊर्जितावस्था प्राप्त होत आहे. त्यांच्या मदतीला विनोदराव रेलकर रहाटगावरून या ठिकाणी येतात आणि सहकार्य करतात, त्याबद्दल त्यांचंही या ठिकाणी उल्लेख करणं आवश्यक वाटतं. एकंदरीत सर्वांचंच आपापल्या परीने सहकार्य आहे, मात्र अजूनही मंदिराचा भव्य मंदिराच्या कामासाठी सर्वांच्या मदतीची तन मन धनाची आवश्यकता आहे. या सर्व लोकांनी आपण आपलं मंदिर समजून याला सरळ हाताने मदत करावी अशी ट्रस्टच्या वतीने सर्वांना विनंती करण्यात येत आहे.
आणि या कार्यक्रमाला.
आणि या कार्यक्रमाला सर्वांनी आवर्जून उपस्थित राहावं. दिनांक सव्वीसला दुपारपासून हा कार्यक्रम सुरू होणार आहे. सत्तावीसला पूर्ण दिवसभर कार्यक्रम आहे. या दोन्ही दिवस आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे अशी संयोजन समितीच्या वतीने आपणास पुन्हा एक वेळा विनंती करतो आणि या ठिकाणी.
थांबतो.